तर जय हिंद भावांनो. भावांनो, ओलानी एक नवीन स्कॅम आणलेला बरं का मार्केटमध्ये. <clears throat> आता तुम्हाला मी सांगतो, तुम्ही जर एखाद्या कस्टमरला पिकअप केलं, त्याचे जर कॅश असतील, कॅश आपल्याला घ्यायची असेल, कॅश राईड असेल, तर त्या कस्टमरला ड्रॉप केल्यावर एक ओलाचा, म्हणजे तुम्ही एंड ट्रिप करताल ना, तर ओलाचा स्कॅनर येतोय बघा, त्या स्कॅनरवर चुकून पण पैसे मारून नका घेऊ कस्टमरचे, गलतीने पण नका मारू. ते काय बोलायला लागले आता की तुम्ही जर त्या स्कॅनरवर कस्टमरने पेमेंट केली तर ते आपल्या बँकेमध्ये डिपॉझिट करणार नाही. ते काय करतील, जे आपण डेली चालवतो ओलामध्ये, <clears throat> जे पण त्यांचा ती प्लॅटफॉर्म फी घ्यायला लागलेत ना, प्लॅटफॉर्म फी 140, 130 रुपयाची, त्याच्यामध्ये ते कन्वर्ट करून टाकतील. तर चुकीने पण त्या ॲपवर, त्या स्कॅनरवर तुम्ही पैसे मारू नका, कारण की आपल्याला ते पैसे भेटणार नाही. आपल्याला रोजचे माहितीच भाई ओलाचे किती भाडे पडतात आणि किती नाही. बाकी तुम्ही समजदारच. चला.